पिक्चरचा हिरो एकच असतो, पण पिक्चर हिरोमुळे नाही तर पिक्चर हा डायरेक्टरमुळे गाजत असतो. दिसताना समोर हिरो दिसतो, पण ती कहाणी सगळी डायरेक्टरनीच रंगवलेली असते. हे उदाहरण मी बाणेर बालेवाडीसाठी लागू करते, कारण Amol Balwadkar यांना तिकीट नाकारून भाजपनं हिरो उडवला आणि ज्यांना तिकीट दिलं गेलंय तो पिक्चरचा डायरेक्टर समोर आणलाय, लहू बालवडकर. Amol Balwadkar विरुद्ध लहू बालवडकर असं काहीशी रंगत जी आहे ती आता बाणेर बालेवाडीमध्ये दिसू शकते. प्रश्न असा तयार होतो की अमोल बालवडकर यांचं तिकीट नाकारलं तर का? चंद्रकांत पाटलांनी फसवलं, फडणवीसांनी फसवलं, का मग Amol Balwadkar त्यांच्या गुणांनी फसवले गेले? या सगळ्या गोष्टी जर तरच्या आधारावरती नाही तर फॅक्टवर आहे. बाणेर बालेवाडीमध्ये नेमकं काय घडलंय आधी ते समजून घेऊया. Amol Balwadkar नेता नाही, माझ्या माहितीप्रमाणे बळीचे बकरे झालेत. भाजपनं मला कार्यकर्त्यांचं नगरसेवक केलं तर उमेदवारी नाकारून आता भाजपनं मला राष्ट्रवादीचा नेता बनवला. यात माझं नुकसान नाही झालं तर पक्षाचं नुकसान झालं. याचं उत्तर भविष्यात मी भाजपला देईल, असं अमोल बालवडकरांचं स्टेटमेंट. राजन पाटलांच्या पोरानं सुद्धा अजित पवारांना असाच काहीसा इशारा दिला होता ना. असो, अमोल बालवडकरांसोबत जे घडलंय ते राजकारणामध्ये पंकजा मुंडेंसोबत घडलंय, तेच प्रीतम मुंडेंसोबत घडलंय, तेच सुधीर मुनगंटीवारांसोबत घडलंय, एव्हाना तेच फडणवीसांसोबत सुद्धा घडलंय. मुख्यमंत्री राहिलेल्या फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं होतं. 2019ला पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानंतर 5 वर्ष शांत बसावं लागलं होतं किंवा त्यावेळी त्यांचं कुठलंही पुनर्वसन केलं गेलेलं नव्हतं. कोपरगावची घटना आठवा. कोपरगावमध्ये विवेक कोल्हेंना विद्यमान विधानसभेची उमेदवारी नाकारली गेली होती, पण लगेच त्यांनी बंड केलं नाही. आता हे अमोल बालवडकरांना का लागू करते? तर विधानसभेला माघार घेतली तर लगेच महापालिकेला महापौर करा, स्टँडिंग चेअरमन करा. बालवडकर हे पक्षासमोर अटी घालतायत की स्वतःची वाहवाही करतायत? जिथे फडणवीस, पंकजा मुंडे, विवेक कोल्हे किंवा मग सुधीर मुनगंटीवार यांचं पक्षासमोर काही चाललं नाही तर बालवडकर कसला इगो घेऊन बसले? मुळात Amol Balwadkar हे चंद्रकांत पाटील यांनी ताकद वापरली म्हणून दाबले गेले की त्यांच्या गुणांनी दाबले गेले हे समजून घेणं जास्त गरजेचं बनतं. मुद्द्यांनी अगोदर ही टाइमलाईन समजून घेऊया. पुण्यातील भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या बाणेर बालेवाडी, पाषाण, सुसगाव आणि म्हाळुंगे एवढा मोठा परिसर मिळून बनलेल्या प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक झालेले Amol Balwadkar. महापालिकेच्या निवडणुकीत राज्यातील सर्वाधिक मतदारसंख्या म्हणजे सुमारे 1,56,000 मतदारसंख्या असलेल्या या प्रभागाला मिनी विधानसभा म्हणून ओळखलं जातं.
त्यामुळे इथे निवडणूक लढवणाऱ्या भल्या भल्यांची दमछाक होते. मात्र पक्षश्रेष्ठींनी आणि सामान्य जनतेने टाकलेल्या विश्वासावर आपण राज्यातील सर्वाधिक मतं घेऊन विजयी होणारा उमेदवार असू असा विश्वास बालवडकर व्यक्त करत होते. मात्र भाजपनं ऐनवेळी त्यांचं तिकीट नाकारलं. आता अमोल बालवडकर यांचं तिकीट का नाकारलं याची सुद्धा काही कारणं समोर आली. ते सांगतात मला फसवलं, ते सांगतात मी निष्ठेने काम केलं, ते सांगतात अमुक झालं तमुक झालं, हे झालं ते झालं. पण भाजप हा पक्ष आणि जेवढं मी भाजप या पक्षाची राजकीय स्ट्रॅटर्जी ओळखते ते अगोदर ग्राउंड बघतात. ग्राउंड सेफ असेल तरच तिकीट देतात, नाहीतर मग विद्यमान आमदार असो, खासदार असो, मंत्री असो किंवा मग नगरसेवक असो, त्यांचं तिकीट कापतात. हेच अमोल बालवडकरांसोबत घडलंय. अमोल बालवडकर यांच्या विरोधात पाषाण असेल, सोमेश्वरवाडी असेल, सुतारवाडी असेल या ठिकाणी तीव्र प्रमाणावरती नाराजी पसरली होती. तिथे अमोल बालवडकर निगेटिव्ह जात होते. सूस म्हाळुंगेसारखी नवीन गावं जी आहेत ती या प्रभागाला जोडली गेलेली आहेत. आधीच सुतारवाडी असेल किंवा सोमेश्वरवाडी असेल किंवा पाषाण असेल इथे घसरलेला चेहरा हा अमोल बालवडकरांना निगेटिव्ह घेऊन जात होता, तर तिकडे नवीन जोडली गेलेली गावे यात आणखी ते निगेटिव्ह होणार होते. ते म्हणतात चंद्रकांत पाटलांनी मला फसवलं, ते म्हणतात की मी विधानसभेला निष्ठावंत होतो, मी काम केलं म्हणून लाखांचं लीड मिळालं. मुळात प्रश्न असा तयार होतो की अमोल बालवडकरांऐवजी लहू बालवडकर का निवडले गेले? अमोल बालवडकरांना विधानसभेसाठी थांबा म्हटले होते. अमोल बालवडकर विधानसभेसाठी इच्छुक होण्यामागची कारणं त्यांनी दिली होती की कार्यकर्त्यांची महत्त्वाकांक्षा किंवा कार्यकर्त्यांची मागणी, ग्राउंडवर असलेला होल्ड, स्थानिक असलेला माझा प्रभाव, या तीन मुद्द्यांच्या बेसवरती चंद्रकांत पाटील सोडून मला उमेदवारी द्या असं अमोल बालवडकर सांगत होते. त्यानंतर असं काय घडलं की अमोल बालवडकरांनी विधानसभेतून माघार घेतली? बरं, फडणवीसांसोबत बैठक झाली. बैठकीत जसं तुम्ही आत्ता सांगतात त्या पद्धतीने तुम्हाला महापौर केलं जाणार किंवा स्टँडिंग चेअरमन केलं जाणार असे काही शब्द दिले होते आणि त्या शब्दांच्या बेसवर जर तुम्ही विधानसभेतून माघार घेतली तर ती तुम्ही तुमच्यासाठी घेतली होती. त्यावेळी आमच्या भाषेत सेटलमेंट करताना तुम्ही कार्यकर्त्यांचा विचार केला नाही का की महापौर पद आपल्याला भेटतंय, आपण कार्यकर्त्यांना काय देणार, चेअरमन स्टँडिंग आपण होतोय, आपण कार्यकर्त्यांना काय देणार? त्यावेळी तुम्ही स्वतःचा विचार केला. आणि आता जेव्हा तुमची उमेदवारी नाकारली गेली, जे की स्थानिक चर्चा सांगतात तीही उमेदवारी नाकारण्यामागे तुमचे वैयक्तिक कारणं आहेत. मग वैयक्तिक कारणांमध्ये जसं मी सांगितलं की पाषाण असेल, सोमेश्वरवाडी असेल, सुतारवाडी असेल या ठिकाणी निगेटिव्ह प्रभाव पडला. मधल्या काळामध्ये अमोल बालवडकर वरवरचे फक्त भाजपचे आहेत असं दाखवत होते, मात्र आतून ते भाजप विरोधी भूमिका घेत होते, पक्षाच्या विरोधामध्ये भूमिका घेत होते. ते अनेक ठिकाणी जे आहे ते भाजपचं कामही करत नव्हते. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भाजपला फीडबॅकमध्ये अमोल बालवडकरांबाबत भेटल्या होत्या आणि हा पिक्चरमध्ये न दिसलेला सीन आहे.
आता लहू बालवडकरच का समोर आणले गेले? तर 2019ला लहू बालवडकर यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. त्यावेळी कुठल्याही स्थानिक किंवा लोकल इलेक्शन नव्हते, अशा बेसवरती लहू बालवडकर यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला होता. हा त्यांची जमेची पहिली बाजू. 2019ला चंद्रकांत पाटलांचं काम केलं, 2024ला केलं, खासदारकीला मुरलीधर मोहोळ यांचं काम केलं. या सगळ्या जमेच्या बाजू लहू बालवडकरांच्या होत्या. विशेष म्हणजे स्थानिक लेवलवरती जितके अमोल बालवडकर निगेटिव्ह झोनमध्ये गेलेत किंवा जितकी नकारात्मकता खाली ग्राउंडवर पसरलेली आहे ती लहू बालवडकरांबाबत नव्हती. सोसायटी असतील किंवा स्थानिक लोक असतील किंवा जो यूथ आहे तो लहू बालवडकर यांच्यासोबत उभा राहिलेला दिसला, अशी माहिती स्थानिक सर्वेमध्ये भाजपला मिळाली होती. असे वेगवेगळे कारणं जे आहेत ती अमोल बालवडकर यांची स्टँडिंग जागा नाकारण्यामागची आणि लहू बालवडकरांना उमेदवारी देण्यामागची कारणं होती. बरं, आता या सगळ्या गोष्टींमध्ये मुद्दा येतो तो निष्ठेचा. जर अमोल बालवडकरांना फसवलंय, चंद्रकांत पाटलांनी फसवलंय, भाजपने विश्वासात घेतलं नाही किंवा थोडक्यात आपल्या भाषेमध्ये भाजपनं जर त्यांना गाजर दाखवलं तर मग प्रश्न तयार होता की त्यांनी भाजपच्या विरोधात भूमिका घ्यायला पाहिजे होती. आत्ताच्या घडीला अमोल बालवडकरांनी प्रवेश केलाय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा पक्ष. अजित पवारांचा पक्ष सत्तेत कुणासोबत आहे? भाजपसोबत आहे. आज ज्या भाजपला शिव्या देऊन तुम्ही अजित पवारांच्या पक्षात उमेदवारी करणार आहात किंवा ज्यांना तुम्ही चॅलेंज देत आहात की भविष्यात भाजपला हे जड जाईल, उद्या तुम्ही निवडून आले किंवा नाही निवडून आले तरीही तुम्हाला भाजप या पक्षासोबतच मांडीला मांडी लावून बसणे, कारण तुमचे नेते अजित पवार हे भाजपासोबत सत्तेत आहे. मग तुम्ही सरळ सरळ कार्यकर्त्यांच्या नजरेत ही धुळफेक करत नाहीयेत का? हा प्रश्न आहे की मी भाजपच्या विरोधात जातोय, भाजपनं माझ्यावर अन्याय केलाय म्हणून मी बंड करतोय आणि दुसरा पक्ष निवडतोय, पण तुम्ही जो पक्ष निवडलेला आहे तो पक्ष भाजपच्याच मांडीला मांडी लावून बसलेला आहे. म्हणजे ही फक्त सहानुभूती घेण्याची स्ट्रॅटर्जी होती का? असे एक ना अनेक प्रश्न जे आहेत ते अमोल बालवडकरांवरती निर्माण झाले. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय त्यांना पुढची निवडणूक लढता येते की नाही, प्रचार करता येतोय की नाही? स्थानिक लोकांनी जर अमोल बालवडकरांना प्रश्न केला की ठीक आहे, भाजपनं तुमच्यावर अन्याय केला म्हणून तुम्ही अजित पवारांच्या पक्षात गेलात, मग पक्षात गेल्यानंतर अजित पवार तर भाजपासोबतच सत्तेत आहे, म्हणजे तुम खाओ या हम खाए, मलिदा यांना एकत्रच खायचं आहे. असो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या राजकीय आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या आहेत. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? अमोल बालवडकर की लहू बालवडकर? स्टँडिंग सीट तिथे कोणाची चालणारी आहे? आम्हाला कमेंट करा. अमोल बालवडकरांचे तिकीट नाकारणं ही गोष्टी पक्षाच्या मर्जीने घडली की अमोल बालवडकरांच्या गुणांनी घडली? या सगळ्या गोष्टींवरती व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र.